कधी आली तू?
काल.
हा का, कशी आहेस?
हम्म, मस्त. तू कसा आहेस?
मस्त आहे.
हम्म, काय चाललंय तुझं? काय नाही.
काय नाही, आता तू सोडून गेलीस मला, आता काय चालणार.
हम्म,
बरं आता आहे ते बरं आहे.
तू पण लग्न वगैरे करायचंस ना?
लग्न करायचंय पण आताच नाही करत लग्न मला.
कधी करायचंय मग?
काहीतरी बघायचं जॉबचं.
बघावं, करावं, कवरं असं राहणार आहेस आता? झालं माझं, आता विसरले मी, मला काहीच आठवत नाही आता.
तू तर विसरले पण मी नाही विसरलो.
ठीक आहे बाबा, पण विसरायला पाहिजे आता.
हा, आपल्या रोजची जागा आहे पहिली, तू इथं मला भेटायचीस.
किती दिवस? हो माहिती, आठवतंय मला पण. पण किती दिवस तो असं नाही का वेड्यासारखं फिरणार इकडं तिकडं?
तर कसं आहे आता तू गेलीस मला सोडून, आता बघू आता मला बघायचं पहिलं.
बघायचं, चांगली मुलगी करून टाकायचं, संसाराला लागायचं, विसरून जाशील सगळं संसारात गुंतल्यावर.
आता मला पहिलं मला हे बघायचं आहे माझं जॉब वगैरे, पहिलं काहीतरी पाहिजे ना तिला सांभाळायला, का नुसतं घरात आणायचं तिला.
तेवढं आहे. मग कर असं फिरूस तर कर काहीतरी, बघ ना.
करायचं ना.
तुला पहिल्यापासून सांगत आले मी, तू काहीतरी कर बाबा, तू काहीच करत नाहीये. तू जर काही केलं असतं तर आज मी तुझ्या असते माहिती का? दुसरीकडे लग्न झालं नसतं मला. पप्पा बोलायचे, त्यांनी जर काही केलं तर करून देईल मी, पण तू काही करतच नव्हता, नुसतं फिरत होता. मग त्यांचं पण बरोबर आहे ना, कोणत्या पप्पाला वाटतं की आपल्या मुलीचं नाही का वाटोळ हो बाबा. आता माझं चांगलं आहे, मला चांगल्या घरी दिले, आता मी खूप सुखी आहे माहिती का?
अरे पण मी करणार होतो ना, पण त्या बापाला कुठं दम निघतोय, कसं काय वेळ निघून घेईन जाईल.
अरे वेळ निघून गेल्यावर काय फायदा मला सांग? अरे वेळ गेली ना आता, आता मी दुसऱ्याची माहिती का तुला?
तुला लय घाई ना करायचे लग्न,
हे असं नाही, हे असं बोलायलाच नाही पाहिजे, कारण तू जर काही केलं असतं तर आज नाही का काय.
करणारच आहे ना मग.
आता काय उपयोग आहे, आता झालं ना सगळं, आता काय?
मग तुझं प्रेमच नव्हतं ना मग माझ्यावर.
तुझं नव्हतं माझ्यावर, तुझं जर प्रेम असतं तर तू काहीतरी केलं असतं की नाही बाबा आपल्याला हे पाहिजे, आपण काहीतरी करायला पाहिजे नाही का?
अगं
पण तुझं प्रेम नव्हतंच, त्यामुळं जाऊ दे, झालं गेलं सगळं, जाऊ दे आता.
अशा गोष्टी सारखं नसते, थोडेफार काहीतरी अडचणी असतात मागं, तुला ते तुला कळलं पाहिजे ना.
पण मी काय म्हणते, आता वेळ निघून गेली, ह्याच्यावर बोलून काहीच फायदा नाही. मग मी एवढंच सांगल की बाबा तू लवकर लग्न कर, काहीतरी कर आणि नाही का संसाराला लाग, एवढंच बोलन, काहीच बोलणार नाही आता यापुढं. बरं चल जाते मी, मम्मीकडे जायचंय मला.
पुढं थांब की मला बोलायचं ना.
अरे काय बोलतो, बोल, काय बोलायचंय आता?
नुसतं मम्मी म्हणते मम्मीकडे जायचं,
बोलले ना आतापर्यंत बोलले, आता तुला जाऊ दे आता मला.
तुला दोन शब्द प्रेमाने बोलायचे.
कोणचे दोन शब्द का बोलू तुला?
का बोलू म्हणजे तुला माहित नाही काय पहिलं प्रेम?
कोणतं प्रेम, कसलं प्रेम, का तुला प्रेमाने बोलू? अरे मी सगळं विसरले, माझं लग्न झालंय आता, तू ह्या ह्या गोष्टी बोलूच नकोस प्लीज.
थोडं प्रेमाने बोल ना काय गोष्टी. तू एवढं काय तू तुला
अरे काय प्रे अरे रे बोलले ना मी तुला, प्रेमानेच बोलते ना, मग बोलते ना.
लगेच चालली तू,
मग काय थांबू का इथं आता?
मग थांब की जरा.
कशाला?
कशाला म्हणजे माहित नाही कशाला
नाही माहिती मला. जाऊ का?
चालले.
जायचंय मला. हो बरं चल, मला काय माहिती नाही, जाते मी. माझे पप्पा येते ना, उगं बघतील, माझा संसार मोडेल बाबा, राहू दे मला सुखाने, चार दिवस आले तर.
अरे मी कुठं काय म्हणतोय संसार मोडन.
तेच ना, जायचंय मला, जाऊ दे. उगच नाही का अडवलं तू आणि परत वरतून बघितलं तर माझ्या डोक्याला ताण.
काय चाललं रे?
काय नाही.
ह्यानेच थांबवलं मला पप्पा. मी चालले होते
हो, मी नाही थांबवलं,
हा, नाही नाही,
शेतामध्ये, मला
तिनेच थांबवलं मला.
काय चाललंय नेमकं?
मी येत होते तर ते मला म्हणलं कधी आली, तर मी म्हणलं कालच आले, तर मला म्हणलं असं तसं बोलत होता, मग थांबले होतं.
अहो तीच मला थांबवलं तिने.
नाही, ते बोलत होता आणि तू कशाला थांबली?
मग ते जाऊ देत नव्हता, ते जाऊ देत नव्हतं ना पुढे.
तुला अक्कल आहे का? आणि तुला अक्कल आहे का? तिचं लग्न झालंय ना आता, अक्कल आहे का तुला?
अहो पण तिला मी अहो पण तिला मी काय बोललोच नाही ना, तिला अडवलोच नाही मी, तीच मला बोलले.
किती खोटं बोलायला आता.
मग कशाला थांबलात तुम्ही? असं अजिबात आपल्या आपल्यापाशी जमत नाही. तुला सांगितलं ना, माझ्या पोरीचं घर मोडायचं का तुला?
अहो मी तसं म्हणलोच नाही ना, मला कायला मोडायचं घर.
नाही, घर मोडायचंय का तुला?
नाही मला मोडायचं नाही.
किती वेळा सांगितलं, माझ्या पोरीचं लग्न झालंय आता, लग्न झालंय ना.
अहो पण तिला थोडी मी अडवलंय, तिने मला फोन करून बोलून घेतले तर आणि अडवलंय.
काय बोलतो, काय खोटं? मी चालले होते, तू अडवलंस मला आणि तू आता खोटं बोलतो का?
मी तिकडून येत होतो, तुम्हाला नाही अडवलंच.
काय बोलतो, तुलाच पटलं पाहिजे.
नाही, असं नाही बघ, एक तर तू खोटं बोलत असेल, नाही तर ही खोटं बोलत असेल.
नाही नाही पप्पा, हाच खोटं बोलतोय, मी येत होते, हाच म्हणलं थांब, तू नाही थांबवलं मला.
म्हणजे तुला माहित नाही का? मग तुला आता तू अहो तुमच्या लिकनेच अडवलं मला इथं.
होय, तू अडविलं का?
नाही पप्पा खोटं बोलतोय, किती खोटं बोलतोस तू.
खोटं कशाला बोलतेस तू?
मी नाही पप्पा, यानेच थांबवलं मला.
नाही, खोटं बोलतो का? हे खोटं बोलतो का तू खोटं बोलती?
हे हे खोटं बोलतोय,
अहो हेच खोटं बोलते तुमची पोरगी.
आणि
ए खोटा रड्या, किती खोटं बोलतोय. मी येत होते, तूच नाही का थांबवलं मला?
मी इकडे होतो, तूच मला अडवलंस.
मी तुमचं बघतो सगळं.
पप्पा माझ्यावर विश्वास ठेवा.
तू खोटी आहे का तू खोटा आहेस?
जाऊन दे, झाली चुकी माझ्याकडून,
अरे ब- नाही, तिचं लग्न झालंय ना आता, तिचा संसार बसलाय, सोड.
जाऊ दे, सॉरी, झाली माझ्याकडून चुकी, माफ करा.
नाही, आता काय माफी मागतो मग?
मग तिने मला बोलवलं ना,
किती खोटं रडायच रे तू.
नाही नाही, ब- तू बोलिले.
म्हणजे तो बाप आला का लगेच खोटं बोलायला नाही का?
नाही
एवढं खोटं बोलतेस तू?
तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का?
अरे विश्वास माझा तुझ्यावर आहे, त्याच्यामुळेच तुझं लग्न एवढं चांगलं करून दिलं ना. पण काय ह्याला ब- बोलिलस का तू?
नाही, मी जात होते मम्मीकडे, हाच आला आणि मला म्हणलं कधी आली, मी म्हणलं काल आले ना, आता खोटं बोलायला.
आता सांगितलं ना, माझ्या लेकीचा संसार बसला तर कशाला मोडीतोस तू?
अहो आता झा झाली चूक, जाऊन दे, आता परत नाही बोलणार, मला माफ करा.
नाही बोलणार ना, मग चल निघ.
हां,
आणि इथून पुढं माफी मागायची नाही आणि माझ्या पोरीच्या वाटा बी जायचं नाही.
आणि तिला पण सांगून ठेवा तुम्ही.
हा, तिला बी सांगतो मी,
हां.
हा हा,
चल. आणि इथून पुढं तक्रार आली नाही पाहिजे.
पण मी नव्हतेच, तेच थांबला होता.